नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर हे बघा, आपण पाठीमागच्या भागामध्ये पूर्णपणे कटिंग पाहिलेली होती. एकदम व्यवस्थित तुम्हाला समजेल अशा भाषेमध्ये मी एकदम छान आणि डिटेल स्टेप बाय स्टेपमध्ये मी तुम्हाला कटिंग शिकवलेले आहे, म्हणजेच सांगितलेले आहे. तर आता आज आपण जे कटिंग केलेले पार्ट आहे ते स्टिच कसे करायचे यामध्ये याचा व्हिडिओ डिटेलमध्ये पाहणार आहोत व्यवस्थित असा. त्यामुळे व्यवस्थित लक्ष देऊन व्हिडिओ पहा आणि कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आपल्या चॅनलवर जर नवीन असाल ना तुम्ही तर चॅनलला नक्की काय करा, सबस्क्राईब करा आणि सपोर्ट करा. तर हे बघा, जे इथं आपण पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट जे दोन्ही कट करून घेतले होते त्यातील मी एक पार्ट इथे घेतलेला आहे आणि जे आपलं मेन फॅब्रिक आहे ते ते आता कट करून घेतले होते. तस जशाच तसं मेन फॅब्रिक ठेवायचं आहे सव्वाच्या बाजूने आणि त्यावरती अस्तर ठेवून काय करायचं आहे, खालची कमरपट्टीची शिलाई मारून आणि गळ्याची शिलाई मारून काय करायचे घ्यायचे आहेत. तर तिथं आपण पाव पाव इंचाची शिलाई मारताना पाव पाव इंचाचं तरी मार्जिन राहायला पाहिजे, जास्त कडेला शिलाई मारायची नाही आणि व्यवस्थित गळ्याचा कानाकोपरा म्हणजेच व्यवस्थित आकार देत फिनिशिंग देत आपल्याला काय करायचे, शिलाई मारून घ्यायचे. त्यानंतर काय करायचं आहे, शिलाई मारून झाल्यानंतर ना एक्स्ट्राचं कापड कट करून घ्यायचं आहे, त्या गळ्याला व्यवस्थित असे कट मारून घ्यायचे आणि ते काय करायचे उलटं करून व्यवस्थित असे काय करायचे त्याला दाबटीप द्यायचे. कोणा जर तुम्हाला वे इथं गोट पाहिजे असेल तर तुम्ही गोट म्हणजे थोडंसं कापड ठेवू शकता गोटसाठी. मला इथं गोट नाही पाहिजे होतं त्यामुळे मी आतलं अस्तर दिसतही नाही अशा छान पद्धतीने मी काय केले इथं दाबटीप देऊन घेतलेले आहे. तर आता त्यानंतर काय करायचं, आपण दाबटीप दिल्यानंतर कमरेला सरळ जशीच्या तशी दाबटीप देऊन घ्यायची आणि एक्स्ट्राचं जे म्हणजे बाजूचं आहे ना चारी बाजूने आपण काय करायचं आहे टीप मारून शिलाईने स्टिच करून घ्यायचं आहे आणि एक्स्ट्राचं कापड काय करायचं आहे कट करून टाकायचं आहे. एकदम सोपी पद्धत आहे. जशाच तसं याला कॅनव्हास वगैरे काही लावायची गरज नाही, कारण साडीचं मेन फॅब्रिक आहे ना ते खूप छान आहे, त्यामुळे याला कॅनव्हासची वगैरे काही गरज नाही आणि एकदम छान असा गळा काय होतो व्यवस्थित फिनिशिंगमध्ये येतो. तर हे बघा, असं चारी बाजूने आपण काय करणार आहे कापड स्टिच करून घेणार आहे. तर हे बघा, मी अशा पद्धतीने पूर्ण कापड स्टिच करून घेतलेलं आहे आणि जे एक्स्ट्राचं कापड शिल्लक होतं ते काय केले कट करून टाकले. तर दोन्ही पार्ट मी सेम अशाच पद्धतीने तयार केलेले आहेत. आता काय करायचं आहे, अर्धा इंचाचं मार्जिन पकडायचं आहे आणि आपले शोल्डर जॉईन करून घ्यायचे. दोन्ही शोल्डर आपण व्यवस्थितपणे जॉईन करून घ्यायचे आहेत आणि त्याला वरतून काय करायचं आहे दाबटीपसुद्धा देऊन घ्यायचे आहे, त्यामुळे शोल्डरचं पण फिनिशिंग व्यवस्थितपणे तयार होतं. तर हे बघा, मी इथं दोन्ही शोल्डर जॉईन करून घेतलेले आहेत अगदी व्यवस्थितपणे आणि मुंडा व्यवस्थित कट करून फिनिशिंगमध्ये मार्किंग करून घेतलेलं आहे. तर आता इथं आपली काय राहिली फक्त आता बाही जॉईन करायची राहिली. तर बाहीला पण जशाच तसं मेन फॅब्रिक ठेवायचं, त्याच्यावरती अस्तर ठेवायचं आणि हे बघा अशा पद्धतीने स्टिच करून घ्यायचं. पहिल्यांदा एक टिप मारून आणि त्यानंतर परत दाबटीप देऊन व्यवस्थित असं सेम जसं आपण ब्लाऊज शिवतो ना तसंच सेम पद्धतीने इथं काय करायचं, स्टिच करून घ्यायचे. तर दोन्ही पण बाही मी इथं तयार करून घेते अगदी व्यवस्थित अशाच पद्धतीने एक्स्ट्राचं कापड कट करून. आणि हे बघा दोन्ही बाही आपल्या काय झालेल्या आहेत इथं तयार झालेल्या आहेत. आता आपण काय करू, बाहीचा मध्य काढू आणि बाही काय करू स्टिच करून घेऊया, म्हणजे जॉईन करून घेऊया. तर हे बघा इथं मी बाही जॉईन करून घेते दोन्हीच्या दोन्ही अशा पद्धतीने आहे बघा. तर दोन्ही बाही एक जसे आपण एक बाही जोडली ना सेम त्याच पद्धतीने पुढचा पार्ट फक्त व्यवस्थित बघून पुढचा आणि पाठीमागचा पार्ट असे हे ह्या बाहीमध्ये असते. त्यामुळे बाही फक्त जोडताना तेवढाच एक एक मध्य काढायचा, त्यामुळे बाही सगळीकडे समान चिटकली जाते, म्हणजेच स्टिच केली जाते. आणि दुसरं म्हणजे बाहीचा पुढचा पार्ट कोणता आहे हे पाहून व्यवस्थित बाही जॉईन करायचे, त्यामुळे मुंडा कमी जास्त होत नाही किंवा आपली बाही बरोबर पुरते आणि जरी थोडीशी कमी पडली तरी काही प्रॉब्लेम होत नाही. त्यामुळे व्यवस्थित स्टिच करायचे आहे. फक्त मध्यभागून आपण सुरुवात करायची, म्हणजे सेंटरपासून सुरुवात करायची. तर दोन्ही पण बाही मी काय करते अशा पद्धतीने स्टिच करून घेते. एक केलेली आहे, आता दुसरी पण करून घेते. आता त्यानंतर काय करायचं, जे आपलं कमरेचा पार्ट आहे त्याची किती लांबी येते ते पाहायचं आहे आणि त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे, खालचा घेरा त्यासाठी अस्तर आपण कट करून ठेवलेलं आहे. फक्त आता याची लांबी किती येते त्यानुसार आता समजा इथं जे माझ्याकडे पार्ट आहे ना त्याची हे बघा वीस आणि म्हणजेच वीस आणि पुढं थोडीशी अर्धा इंच किंवा पाव इंच येते. तर आता आपण खालचं जे अस्तर आहे ना त्याला दोन ते तीन प्लेटा मारून आपण ते सुद्धा वीसच इंचाचं बनवायचं आहे. म्हणजेच जास्त मोठं आपण का कट करताना का जास्त मोठं कट केलं होतं तर का तर त्याचा घेरा व्यवस्थितपणे आपल्याला खाली छान यावा म्हणून, कारण लाँग dress आहे त्यामुळे घेरा छान आला तरच तो व्यवस्थित वाटतो. मग हे बघा ते वीस इंचाचं आपल्याला काय करायचं, अशा तीन चार प्लेटा मारायच्या आणि ते सुद्धा अस्तर काय करायचं आहे वीस इंचाचं आपल्याला करून घ्यायचं आहे. ओके, तरी बघा इथं मी मेजरमेंट करून दोन वेळा व्यवस्थितपणे पाहून बघितले की ते वीस इंचाचंच आहे की नाही. तर आता काय करायचं ते वरून तर वीस इंचाचं झालं, प्लेटा मारून झालं, तर खालून काय करायचं आहे पहिल्यांदा पाव इंचाला टीप मारायचे आणि त्यानंतर अर्ध्या इंचाला टीप मारून खालच्या बाजूनं काय करायचं आपण फोल्ड करून हे बघा अशा पद्धतीने टीप मारून घ्यायचे. त्यामुळे आपलं अस्तर फिनिशिंगमध्ये काय होतं तयार होऊन जातं. तर आता हे झालं अस्तरची पद्धत. आता यानंतर काय करायचं आपल्याला मेन फॅब्रिक जे आहे ते आपण अडीच मीटरचं घेतलेलं आहे, म्हणजे त्याची लांबीच आहे अडीच मीटर आणि उंची आहे त्याची आपली बत्तीस इंच किंवा तेहतीस इंच, एक इंच एक एक्स्ट्रा जरी घेतली तर त्यालासुद्धा काय करायचं आहे बघा अशा जवळजवळ छान प्लेटा मारून घ्यायच्यात, व्यवस्थित प्लेटा टाकायच्या, टाकताना समान प्लेटा टाकायच्यात. आणि ह्याचीसुद्धा लांबी आपल्याला किती करायची आहे, जेवढे अस्तरची केली आपण वीस इंच किंवा एकवीस इंच जे काही तुमची येईल, जे वरचं कमरेचं माप येईल ना, म्हणजेच जे काही आपला वरचा पार्ट तयार झालेला आहे त्या मापानुसार आपण काय करणार आहे खालचा पार्ट तयार करणार आहे. तर आता तिथं वीस इंच आलं होतं आणि पुढे तीन रेषा आलं होतं, म्हणजे सव्वा सव्वा वीस इंच जरी म्हणलं तरी चालेल, म्हणजे त्यानुसारच आपण अस्तरही तेवढंच घेतलं वीस इंचाचं आणि मेन फॅब्रिकसुद्धा आपण काय करणार आहे वीस इंचाचंच घेणार आहोत. त्यामुळे कमी जास्त होण्याचा प्रॉब्लेम येत नाही आणि व्यवस्थित हे खालचा घेरा वरच्या पार्टला व्यवस्थितपणे काय होतो अटॅच होतो. तर आता मी इथं बघा प्लेटा टाकून घेते व्यवस्थितपणे. त्यानंतर आपण मा मेजरमेंट करायचं आहे ते वीसच इंच येते की नाही हे पाहायचं आहे आपण, आणि जास्त होत असेल तर प्लेटा एकदम परत जवळजवळ टाकून ते समान करून घ्यायचं आहे. हे बघा आता मी इथं प्लेटा टाकून समान करून घेतले. आता काय करायचं ते खाल आधीगर अस्तर ठेवायचं आणि त्यानंतर काय करायचं ते साडीचं जे आपण प्लेटा ठेवलेत ना ते ते ठेवून काय करायचं दोन्ही एकदा स्टिच करून घ्यायचे. थोडंही जास्त एक इंचसुद्धा जास्त होऊन द्यायचं नाही. वीस माप मेजरमेंट आला असेल तर वीसच ठेवायचं, त्यामुळे आपलं फिनिशिंग छान येतं. तर हे बघा आता अस्तर ठेवले मी जसंच तसं खाली आणि ते दोन्ही काय केलं जॉईन करून घेतलेलं आहे. हीच सेम प्रोसेस आपल्याला काय करायची आपण दुसरा पार्ट म्हणजेच आपण साडी कट करताना दोन पार्टमध्ये कट केली, अस्तर कट करताना आपण दोन पार्टमध्ये कट केलं होतं. त्यासाठी हे व्यवस्थितपणे काय करायचं मेजरमेंट करून व्यवस्थित असं घ्यायचं आहे आणि सेम दुसरा पार्टसुद्धा असाच तयार करायचा आहे. तर हे बघा अस्तर आणि मेन फॅब्रिक मी इथं दोन्ही काय केले अटॅच करून घेतलेले आहे. आता हे दोन्ही व्यवस्थितपणे अटॅच झाले, यावर तुम्ही एक दोन शिलाई एक्स्ट्राची देऊ शकता. आता आपले याच्यावर एक शिलाई झाली. आता आपण जॉईन करताना वरच्या पार्टला जॉईन करताना काय करणार आहोत आपण आणखीन एक दोन शिलाई देणार आहोत. तर हे बघा तुमच्या इच्छेनुसार तुम्ही जितके द्यायचे तेवढ्या देऊ शकता. तर आता आपण हे जशाच तसं काय करायचं आहे वरच्या पार्टला काय करायचं जॉईन करायचं आहे. तर तो वरचा पार्ट जसाच तसा सरळ ठेवायचा आणि जो आता आपण खालचा प्लेटांचा तयार केलेला पार्ट आहे ना तो उलटा ठेवून काय करायचं स्टिच करून घ्यायचे. व्यवस्थित अर्धा इंचाचं मार्जिन पकडायचं आहे, त्यामुळे छान असं फिनिशिंग येतं. कारण आपण उंची वरच्या पार्टची घेताना दीड इंच त्यामध्ये आपण मार्जिन मिसळलेलं आहे, त्यामुळे अर्धा इंचाचं इथं जोडताना मार्जिन पकडायचं आहे आणि वर शोल्डर जोडताना सुद्धा अर्धा इंचाचं मार्जिन पकडायचं आहे, त्यामुळे आपली पूर्ण उंची पंधरा बरोबर आपल्याला मिळणार आहे. तर मी आता जॉईंट करून घेते. तुम्ही पाहू शकता हे बघा ॲक्युरेट आपलं काय झालेलं आहे आलेलं आहे, कुठेही जास्त असं झालेलं नाही आहे. बघा मी जॉईंट करून घेतलेलं आहे, तुम्हाला दाखवते. हे बघा अशा पद्धतीने तर ॲक्युरेट असं आलेलं आहे. तर आता वरतून काय करायचे दापटीप देऊन घ्यायचे. इथं दोन ते तीन तुम्ही टिपा मारू शकता.
आणि हे बघा दोन्ही पार्ट काय करायचे सेम असेच करायचे, पुढचा आणि मागचा पार्ट दोन्हीसुद्धा सेम करून घ्यायचे. त्यानंतर काय करायचे, फिटिंग टाकायचे. प्रत्येकाच्या घरी अशा वेगळ्या वेगळ्या साड्या असतात काठापदराच्या आणि ते दोन ते तीन वेळा घातल्या ना परत आपण त्याला घालतही नाही, कारण घालण्याची इच्छाही होत नाही, कारण ह्या खूप जाड साड्या असतात सगळ्यात महत्त्वाचं मध्ये. आणि प्रत्येक वेळी अशाच काठपदरच्या साड्या, आता याचं ट्रेंड जुना झाला किंवा फॅशनसुद्धा जुनी झाली, त्यामुळे अशा साड्या घरातच पडून असतात. तर तुम्हीसुद्धा घरच्या घरी असे वन पीस तयार करू शकता तुमच्या मुलींसाठी म्हणा किंवा तुमच्यासाठी स्वतःसाठी. तर हे बघा अशा पद्धतीनं मी आता इथं काय करते, फिटिंग टाकते. तर आता आपल्याला दंडघेराचं माप टाकायचं आहे. मी जे तुम्हाला सांगितलं होतं दंडघेर आपल्याला फक्त फिटिंगसाठीच लागत असतो. त्याच्यानंतर आपण इथं चेस्टचं माप म्हणजे छातीचं माप टाकायचं आहे, त्यानंतर कंबरचं माप टाकायचं आहे आणि सरळ काय करायचं आहे, लाईन ड्रॉ करून खालीपर्यंत जिथं आपण घेर जोडलेला आहे वरच्या पार्टला तिथूनही खाली तीन इंचापर्यंत आपल्याला मार्किंग करायचं आहे आणि सरळ टीप मारत यायचे. त्याच्यानंतर खाली तीन इंचापर्यंत व्यवस्थित अस्तर, मेन फॅब्रिक आणि साडी हे सगळं व्यवस्थित पकडून आपल्याला काय करायचं आहे, टीप मारत यायचं आहे खालीपर्यंत. हे बघा मी तुम्हाला दाखवते, तुम्हाला दिसतही असेल व्हिडिओमध्ये. हे बघा अशा पद्धतीने तिरकं तिरकं तीन इंचापर्यंत आपल्याला काय करायचे, टीप मारायचे. त्यानंतर फिटिंग करताना हे बघा प्रत्येक जणाला असं खूप वाटतं की आता अस्तर आणि हे कसं फिटिंग करायचं किंवा गोल घेरा कसा येईल. तर त्यासाठी काय करायचं आहे, पहिल्यांदा मेन फॅब्रिक अस्तर बाजूला ठेवायचं आहे तीन इंचापर्यंत आल्यानंतर आणि पहिल्यांदा मेन फॅब्रिक पकडून त्याला स्टिच करून घ्यायचं. त्याला दोन ते तीन स्टेप मारून घ्यायचे तुम्ही इथं व्यवस्थित. हे बघा अशा पद्धतीने तुम्हाला दिसत असेल मी अस्तर सोडून दिलेलं आहे आणि नुसत्या मेन फॅब्रिकला मी काय करत आहे, टिपा मारून घेत आहे. समान पकडायचं आहे, खालीवर होऊन द्यायचं नाही व्यवस्थित. जर तुम्ही समान अस्तर किंवा समान साडीचा पाट कापला असेल तर तुमचा चान्सच नाही की ते खालीवर होईल म्हणून. तर हे बघा तिथं दोन ते तीन टिपं मारून घेतल्यानंतर परत काय करायचं आहे, परत अस्तरला आपण काय करायचं आहे, जॉईन करायचं आहे आणि अस्तरलासुद्धा दोन टिपा मारून घ्यायचे आहेत व्यवस्थित अशा. तर अस्तर वरचीवर राहणार आणि त्यानंतर मेन फॅब्रिक वरचीवर राहणार, ते जॉईंट राहणार नाही. दोन्हींचा घेरा हा वेगवेगळा राहणार, यासाठी आपण हे असं करायचं आहे. हे चारही आपण सोबतच जर फिटिंग केलं ना तर ते छान नाही वाटत आणि अस्तर खूप फुगल्यासारखं वाटतं, म्हणजे dress खूप फुगीर असा वाटतो. तर हे बघा आता दोन्ही बाजूला सेम आपण असंच करायचं आहे. जसं आपण ह्या बाजूला फिटिंग केले तसंच ह्या बाजूलासुद्धा फिटिंग करायची आणि दोन्ही बाजू मी आता काय करते, फिटिंग करून रेडी करून घेते. परत एकदा फिटिंगवरून डबल डबल तुम्हाला जेवढ्या हव्यात तेवढ्या टिप मारून घ्यायच्या आणि नंतर काय करायचं, इथं वाटलंच तर तुम्ही वरलॉकसुद्धा याला करू शकता, धागे वगैरे निघू नये यासाठी. तर हे बघा अशा पद्धतीने मी पूर्णपणे जे एक्स्ट्राचं कट कापड होतं, जेवढे तुम्हाला शिलाई माया ठेवायची तेवढी ठेवायची आणि मी हे बघा दोन्ही बाजूंनी अशी काय करते आता फिटिंग करून व्यवस्थितपणे घेतलेली आहे, तुम्ही पाहू शकता. आणि हे बघा आपला dress असा व्यवस्थित असा तयार झालेला आहे, एकदम छान असा त्याचा घेरसुद्धा मोठा आलेला आहे.
हे बघा बाहीचं फिनिशिंग वगैरे छान आलेले. तर आता इथं आपण काय करणार आहोत, पुढं लेस लावून छान असं हे बघा लुक तुम्ही पाहू शकता. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ नक्की सांगा मला कमेंटमध्ये आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा.